अखिल भारतीय छावा संघटनेचा किशोर भाऊ तुम आगे बढ़ो, अन्नदात्याला न्याय, अन्नदात्याला न्याय, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. पीक विम्याची त्वरित रक्कम जमा, पीक विम्याची त्वरित रक्कम जमा. वकील प्रशासन
किशोर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशोर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छावा एक.
Chantrapati Sambhajinagar शहरातून पाहिलं आपण तर छावा संघटनेच्या वतीने या, त्या ठिकाणी अर्धनग्न मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. क्रांती चौक या सुरून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण जर मागे या ठिकाणी बघू शकता की छावा संघटनेच्या वतीने या ठिकाणी अ, भव्य दिव्य या ठिकाणी अर्धनग्न हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. कुठेतरी अ, स- शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते सरकारकडनं वेधण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि एक आक्रमकता या ठिकाणी दिसून येत आहे. आंदोलनकर्ते आपल्या सोबत आहेत या ठिकाणी. अ, तुम्ही अर्धनग्न हा मोर्चा तुम्ही या ठिकाणी काढलेला आहे, काय मुख्य मागण्या तुमच्या?
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट पाच लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे व जे शेतकऱ्यांना शासन पीक विमा देतोय तो आमचे संभाजीनगरमधील चोलामंडलम कंपनी ही फारच बोगस आहे. त्या कंपनीचा करार रद्द करून दुसऱ्या एखाद्या कंपनीला देण्यात यावा व येणाऱ्या काळामध्ये जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्याच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्यात येईल व त्यांना जाब विचारण्यात येईल.
पण तुम्ही हा अ, आंदोलनाचा तर पॉईंट जो निवडला आहे, छत्रपती संभाजीनगर काय हेच का निवडलं तुम्ही?
सर, ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे, त्या मराठवाड्याची उपराज उपराजधानी आहे. त्यासाठी अजून आम्ही एक आंदोलनाची ठिणगी या ठिकाणी टाकली आहे. शेतकऱ्याच्या यापुढील शेतकऱ्याचे आंदोलन हे आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही व त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी छावा संघटना तत्पर राहील.
काय इशारा काय देसाल तुम्ही ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आता सध्याला सरकारला?
सरकारने जर आमची मागणी मान्य केली नाही तर आठ दिवसामध्ये मुख्यमंत्र्याच्या बंगल्याला आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही व होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सरकारची राहील.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर थेट मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे. अ, मुख्यमंत्र्यांच्या घराला घेराव घाला असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलं. मात्र आता या आंदोलनाचं अ, पुढे कशा पद्धतीने वळण घेईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.